आज जो मान सम्मान तुम्हें मिल रहा है, शिवसेना के नाम पर मिल रहा है. मैं मेरी शिवसेना की कांग्रेस नहीं होने दूंगा, नहीं, कभी नहीं.
बाळासाहेबांचे विचार आपण पुढे नेतोय, बाळासाहेबांची भूमिका आपण पुढे नेतोय.
बाळासाहेबांचे शिष्य आम्हा त्यांचा लई अभिमान, विचार त्यांचे कधी कुणीही ठेवू नयेत गहाण.
मैं मेरी शिवसेना की कांग्रेस नहीं होने दूंगा.
हो, बाळासाहेबांचे शिष्य आम्हा त्यांचा लई अभिमान, विचार त्यांचे कधी कुणीही ठेवू नयेत गहाण. शिवसेना म्हटलं की आपली ओळख एकच जाण, कणखर बाणा हाती भगवा, हो हो, कणखर बाणा हाती भगवा आणि धनुष्यबाण, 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 धनुष्यबाण.
त्यांचे सगळे विचार, त्यांची शिकवण मनामध्ये आम्ही साठवून ठेवलेली आहे आणि त्यांचे विचार घेऊन
नवी मुंबई शिवसेना उपजिल्हा प्रमुख तथा पाटण तालुका संपर्क प्रमुख चंद्रकांत चाळके यांच्या वाढदिवसानिमित्त पाटण तालुका क्रिकेट असोसिएशन अंतर्गत न्यू स्टार क्रिकेट क्लब चाळकेवाडी यांच्या माध्यमातून साहेब चषक 2025 चे आयोजन गोठिवली येथील मैदानात करण्यात आले होते. त्या क्रिकेट सामन्यास प्रमुख अतिथी म्हणून शिवसेना उपनेते विजय चौगुले, जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भुईर, युवा नेते ममित चौगुले, शुभम चौगुले, समाजसेवक सुजित सुतार तसेच पाटण तालुक्यातील विविध मान्यवर, समाजसेवक, शिवसेना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी विजय चौगुले यांच्या हस्ते चंद्रकांत चाळके यांच्या वाढदिवसाचा केक देखील कापण्यात आला. यावेळी त्यांनी आपल्या मनोगतात चंद्रकांत चाळके यांच्या कार्याचे कौतुक करत त्यांना शुभेच्छा दिल्या.
चंद्रकांत चाळके यांचा वाढदिवस, आपला वाढदिवस आपल्या गावच्या सोबती लोकांबरोबर साजरा करणारा हा शिंदे साहेबांचा, एकनाथ शिंदे साहेबांचा, शंभूराजे साहेबांचा खंदा कार्यकर्ता. चंद्रकांतमध्ये एक क्वालिटी बघितलेली आहे की चंद्रकांत हा स्वतःसाठी न जगता सर्वसामान्य जनतेसाठी आणि आपल्या गावच्या लोकांसाठी जगण्याचा त्याचा मनोधैर्य मोठा असतो. राजकारण हे सर्वच करतात, राजकारणाला गॉडफादर लागतो, पण समाजकारण थोडीफार लोक करतात आणि त्या समाजकारणाला समाजाचा आशीर्वाद पाहिजे असतो. तर पाटणच्या जनतेचा आशीर्वाद चंद्रकांतच्या पाठीशी कायम राहिला आणि एक सर्वसामान्य जनतेतला चंद्रकांत म्हणून हा पाटणचा चंद्र आहे आमच्या या नव्या मुंबईमध्ये उगवला, त्याचा मला सार्थ अभिमान आहे. माझा तो सहकारी आहे याचाही मला सुद्धा सार्थ अभिमान आहे. शेवटी आम्ही लोक कामं करत असताना आम्हाला एक लागतं की चांगला कार्यकर्ता हा सोबतीला हवा असतो आणि हा निष्ठा कशी असावी ही चंद्रकांतकडनं शिकायला पाहिजे. मग ती शंभूराजांबरोबर असेल, माझ्याबरोबर असेल आणि आमच्या शिवसेनेच्या शिंदे साहेबांच्या शिवसेनेबरोबर असेल. मला वाटतं नव्या मुंबईचं भवितव्य आता परत नव्या मुंबईचं राजकारण परत गरमागरम चालू होणार आहे आणि गरमागरम याच्यामध्ये आता सामने भरपूर होणार आहेत. आता मी इथं सामना कसा होतो, काय होतो हे तुम्हाला सांगायची काही गरज नाही. न बोलता लोक मग ओळखून जातात की सामना हा चौगुले साहेबांच्या विरुद्ध अटीतटीचा असतोच आणि आम्ही सामना खेळण्यासाठी आम्ही तत्परतेने हजर असतो.
या 2 दिवसीय क्रिकेट सामन्यात पाटण तालुक्यातील नवी मुंबई रहिवासी असणाऱ्या 24 संघांनी सहभाग घेतला. यामध्ये साहेब चषक 2025चा विजेता संघ हा अचानक सावंतवाडी क्रिकेट हा संघ ठरला. या संघास पारितोषिक व 30,000 रुपये रोख रक्कम मान्यवरांच्या हस्ते देण्यात आली. तर उपविजेता मस्करवाडी नंबर 2 हा क्रिकेट संघ ठरला. या संघास द्वितीय पारितोषिक म्हणून 13,000 रुपये रोख रक्कम व सन्मानचिन्ह प्रदान करण्यात आले. तर तृतीय पारितोषिक म्हणून सहारा चाळकेवाडी स्पोर्ट असोसिएशन संघ हा ठरला. या संघास रोख रक्कम 9,000 रुपये आणि सन्मानचिन्ह देण्यात आले. तसेच इतर खेळाडूंचा देखील सन्मानचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. त्याचप्रमाणे उपजिल्हा प्रमुख चंद्रकांत चाळके यांच्या वाढदिवसाचे अनेक मान्यवरांनी अनेक केक कापत त्यांना भावी वाटचालीच्या शुभेच्छा दिल्या. याविषयी त्यांनी बोलताना आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
भगवा कणखर बाणा हाती भगवा आणि
अपने इस भारत को समृद्ध बनाना है, हमारे भारत को विकसित बनाना है.
माझ्या वाढदिवसानिमित्त न्यू स्टार क्रिकेट संघाने क्रिकेट सामन्याचं जे आयोजन केलं, हे तिसऱ्या वर्षाचे नियोजन, ते सलग तिसऱ्या 3 वर्ष झाले की ते नियोजन करतात. या वर्षी सुद्धा जे नियोजन केलं, 24 संघांनी याच्यामध्ये सहभाग घेतला आणि अतिशय उत्कृष्ट आणि देखणी अशी स्पर्धा जी पार पडली, त्याबद्दल मी न्यू स्टार क्रिकेट संघाचं पहिल्यांदा अभिनंदन करेन.
भविष्यातील खेळाडूसाठी आपण प्रयत्न करतात काय सांगाल?
खेळाडूंसाठी मी क्रिकेट असा जो खेळ आहे की जो बघणाऱ्यांना सुद्धा आणि खेळणारा सुद्धा दोघांना आनंद देणारा असा खेळ. खेळाडूवरती त्यामुळे वाढते, संघटन वाढतं. त्याच्यामुळे जे काय माझ्याकडून शक्य होईल ते सगळं प्रयत्न मी मदत सहकार्य त्यांना मी करेन.